बऱ्याचदा तुम्ही डाळीतले फळं किंवा shengole असे बरेच प्रकार खाल्ला असाल, पण आज जो मी नाश्ता बनवून दाखवणार आहे असा कधीच बनवला नसाल, जो की शिल्लक कणकेपासून पटकन बनवता येतो आणि लहान असो की मोठे सगळे फार फार आवडीने खातील. तर चला मग हा वेगळा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी चपातीच्या उरलेल्या कणकेत थोडंसं कोरडं पीठ मिसळून घट्टसर बनवून घेतलंय. तुम्ही जर ताजं कणिक मळून घेत असाल तर चपातीसारखं न मळता थोडं घट्ट मळून घ्या आणि अशा प्रकारचे उंडे बनवून त्याला थोडंसं कोरडं पीठ लावायचं. मग नंतर लाटून घ्यायचं आहे. तर चपातीप्रमाणे जास्त पातळ न लाटता थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं आहे आणि गोलाकारामध्ये तुम्ही हवी तितकी मोठी लाटी बनवू शकता. हे पहा, असं थोडं जाडसर लाटून घ्यायचं आहे. आता आपण याला चौकोनी कापून घेऊ, म्हणजे की चारी बाजूनी कापून असं चौकोर बनवायचा. मग नंतर साधारण 1 ते 1.5 इंचाच्या पट्ट्या कट करून घ्या आणि नंतर त्यालाही कापून लहान लहान चौकोन बनवून घ्यायचं आहे, अगदी व्हिडिओ दिसतंय त्याप्रमाणे. आता एक एक घेऊ आणि एकमेकाच्या समोरील असे दोन्ही टोक चिटकवून घ्यायचे. मग नंतर राहिलेले दोन्ही टोक परत चिटकवायचे. तसं हा बनवायला अगदी सोपा आहे. तुम्ही हवं तर याला इतर कोणता आकार दिला तरी चालेल. तर याच पद्धतीने तुम्ही हवे तितके बनवून घ्या आणि नंतर एखाद्या कढईत किंवा पॅनमध्ये असं पाणी गरम करायला ठेवायचं. मग त्यात साधारण 1 चमचा तेल टाकून पाणी उकळण्याची वाट पाहूया. आणि असं पाणी उकळायला लागलं की त्यात गहू पिठाचा बनवलेला नाश्ता टाकून घ्यायचा आहे. आणि हो, ही कृती करतेवेळी गॅसची फ्लेम मध्यम असायला हवी आणि टाकल्यानंतर लगेच चमचा न चालवता असं कढईला थोडं हलवला तर पाण्यात नाश्ता व्यवस्थित बुडेल. तर याला मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिट शिजवून घेऊ. म्हणजे की असं पाण्यावर तरंगायला लागले की समजायचं व्यवस्थित उकडले आहेत. आता याला पाण्यातून काढून घेऊ. तर अशा प्रकारच्या झारीने काढून पाणी चांगलं निथळू द्यायचं. मग नंतर याला एखाद्या प्लेटमध्ये पसरवून थंड होण्यासाठी ठेवून द्या. आणि हो, उकळून उरलेलं हे पाणी आपण पुढे जाऊन वापरणार आहोत, त्यामुळे फेकून न देता थोडा वेळ बाजूला ठेवू. मग नंतर एखाद्या पॅन किंवा कढईत 1 चमचा तेल टाकून तेल चांगलं गरम झालं की त्यात अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं व जिरं मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेल्या 4 लसणाच्या पाकळ्या टाकून थोडा वेळ चमचा चालवून घेऊ. आता बारीक चिरलेला एक लहान कांदा टाकू आणि परतून घेऊ. 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं व बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची टाकू आणि याला काही सेकंद परतून घेऊ. मग नंतर बारीक चिरलेली 1 सिमला मिरची आणि बारीक चिरलेलं 1 टमाटर टाकून टमाटर नरम होईपर्यंत चमचा चालवायचा आहे.
आणि असं नरम झाल्यानंतर यात अर्धा लहान चमचा लाल तिखट, अर्धा चमचा पास्ता मसाला व 2 चिमूट हळद टाकून यात 10 ते 15 सेकंद चमचा चालवायचा. आणि असेल तर शेवटी बारीक चिरलेली थोडीशी कांदापात टाका, नाहीतर नाही वापरला तरी काही हरकत नाही. आता यात उकळून उरलेलं अर्धा वाटी पाणी टाकूया आणि थोडंसं चमचा चालवून पाणी उकळण्याची वाट पाहू. आणि पाणी उकळायला लागलं की उकडलेला नाश्ता याच्यात टाकू. मग नंतर यात काहीही न टाकता व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर असा गहू पिठाचा नाश्ता लहान असो की मोठे सगळे फार फार आवडीने खातील. एकदा नक्की बनवून पहा. तर शेवटी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून मिसळायचं आणि गरमागरम घरात कुणालाही खाऊ घालून पहा. लहान असो की मोठे ताव मारून खातील हे नक्की. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.